नमस्कार मैत्रिणी, lagnanantarhoilchkiprem ह्या मालिकेमध्ये एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. इथे वसुधा आणि रम्याला जीवाच्या भूतकाळातील खूप मोठा खजिना सापडलेला आहे, पण हा खजिना काही या दोघींना पचणार नाही. तर चला कसं ते जाणून घेऊया. पण प्लीज त्यात जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका आणि तुमचं कमेंटमध्ये मत नक्की कळवत जा बरं का. तर चला काय होतं आता, वसुधा आणि रम्याला जीवाचे भरपूर असे फोटो व्हिडिओ सापडलेले असतात आणि त्यांनी ते एक बॅगमध्ये ठेवलेले असते. तर ही बॅग आता रम्याने तिच्या रूममध्ये ठेवलेली असते. तर सकाळी होतं काय, रम्या आणि वसुधा दोघीही तो टॅटू जीवाने नेमका कुठे काढला हे बघण्यासाठी बाहेर पडतात. त्यानंतर त्यांच्या घरातली जी कामवाली आहे तिची आपली साफसफाई चालू होते. साफसफाई करत करत असताना ती मालिनीला म्हणते, ताई सर्व रूम साफ करून झाला आहे, फक्त वसुधा आत्या आणि रम्याची रूम राहिली आहे. मालिनी म्हणते तेवढी एक रूम साफ करून घे म्हणजे तुझं काम झालंच. आणि मालिनी हॉलमध्ये फोनवरती बोलत असते. तर आता ही त्या रूम साफ करण्यासाठी जात्या, पूर्ण रूम त्या साफ करतात. पण जी बॅग असते ना रम्याने ती दरवाजाच्या पाठीमागे लपवलेली असते आणि अचानक रूम साफ करता करता तेथील फ्लॉवर पॉट पडतो आणि तो नेमका बॅगीवरती पडतो. आता बॅगीचं एक चाक आधीच तुटलेलं होतं, त्यामुळे ती बॅग त्या एका चाकावरून घरंगळते आणि रूमच्या बाहेर पडते. रूमच्या बाहेर पडल्यानंतर तो मोठा जिना असतो, त्या जिन्यावरून ती बॅग जी सटकते ते डायरेक्ट खाली हॉलमध्ये येते. हॉलमध्ये आल्यानंतर बॅगचं लॉक खोलतं आणि त्यातलं सामान खाली पडतं. तर आता ह्या क्षणाला का रम्या आणि वसुधासुद्धा घरी आलेले असतात. बॅग खाली पडलेली बघून इथं रम्याला तो खूप मोठा धक्का बसतो. मालिनी कशाचा आवाज झाला म्हणून पाठीमागे वळून बघते. रम्या लगेच हॉलमधून पळत येते आणि बॅगजवळ थांबते. मालिनी म्हणते, काय गं एवढं पळत यायला काय झालं आणि ह्या बॅगमध्ये असं काय आहे की तू एवढी डचकली, बघू तरी. तर लगेच <clears throat> रम्या म्हणते, अगं काही नाही मामी, त्या दिवशी आम्ही लग्नासाठी बाहेर गेलो होतो ना, तिथून थोडीशी शॉपिंग केलेली आहे आणि ती शॉपिंगच त्या बॅगमध्ये आहे, बाकी काही नाही. आता मालिनी एक एक पाऊल त्या बॅगच्या दिशेने टाकायला सुरुवात करते. तेवढ्यात रम्या लगेच अशी मालिनीच्या आडं उभी राहते, जेणेकरून मालिनीला त्यातलं काही दिसणार नाही आणि पटापटा त्या बॅगमध्ये सर्व सामान भरते. तर लगेच मालिनी म्हणते, अगं पण काल तू आली तेव्हा ह्या बॅगचं एक चाकसुद्धा तुटलेलं होतं. तर रम्या म्हणते, तुटलं असेल ना मामी, पण तुला पण काय करायचं मामी, तू पण हे करते. आणि त्यामुळे मालिनी फोनवर बोलत असते. मालिनी काही त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाही आणि रम्या ती बॅग घाईघाई उचलते आणि तिच्या रूमकडे निघून जाते. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.